नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनल होते. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत April ते जून 2024चा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. याचबरोबर मान्सून 2024चा कसा असेल हेही या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. हा व्हिडिओ अतिशय लाँग होण्याची शक्यता म्हणजे खूप मोठा होईल, त्यामुळे जर आतापर्यंत आणि सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना ही नम्र विनंती आहे की आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळते. सर्वप्रथम आज IMDच्या फोरकास्टनुसार जर पाहिलं तर देशभरामध्ये सर्वाधिक टेम्परेचर जे असेल ते म्हणजे आपल्या Maharashtra राज्यामध्ये असेल. Maharashtra राज्यामधील Marathwada, याचबरोबर vidharbha आणि पश्चिम Maharashtra आतील काही बहुतांश जिल्ह्यामध्ये व तालुक्यामध्ये दुष्काळ परिस्थिती येणाऱ्या 2 महिन्यात पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर त्या ठिकाणी 42 ते 45 डिग्री टेम्परेचर ही जाण्याची शक्यता आहे व राज्यभरामधील बहुतांश जिल्ह्यामध्ये heatwave ही येण्याची शक्यता आहे. ही heatwave ची जी लाट आहे ते कमीत कमी 2 व कमी मॅक्झिमम जर पाहिलं तर 6 दिवस हे राज्यात राहण्याची शक्यता आहे. पण मॅक्झिमम टेम्परेचर खास करून जर विचार केला म्हणजे April ते जून हा सर्वसाधारण हा अंदाज आहे, तर याच्यानुसार जर पाहिलं तर April ते जूनमध्ये vidharbha, याचबरोबर Marathwada आणि paschim Maharashtra व कोकणातील काही जे दक्षिणेकडील जे भाग आहेत म्हणजे राजापूर असेल, लांजा असेल तर सावंतवाडी असेल, याही भागामध्ये टेम्परेचर हे अबोव नॉर्मल राहण्याची शक्यता म्हणजे टेम्परेचर सर्वाधिक राहण्याची शक्यता या ठिकाणी आहे. याचबरोबर नाशिकचा जर भाग पाहिला तर याचबरोबर कोल्हापूर आणि सांगलीचा जिल्हा जर पाहिला तर या भागामध्ये आणि मुंबईचा जर विचार जर केला तर या भागामध्ये मात्र बिलो नॉर्मल राहण्याची शक्यता आहे. हा फोरकास्ट आहे तो संपूर्ण 3 महिन्याचा या ठिकाणी आहे, म्हणजे April, may आणि जूनपर्यंतचा. याचबरोबर आपण मॅक्झिमम टेम्परेचर April महिन्याचा जर खास करून विचार जर केला तर देशभरामधील सर्वाधिक टेम्परेचर हे राज्यात राहील, तसेच कर्नाटक राहील आणि केरळ, याचबरोबर आंध्र प्रदेशचा किनारपट्टी असेल, तामिळनाडू असेल, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशचा उत्तरेकडील भाग या भागामध्ये सर्वाधिक टेम्परेचर राहण्याची शक्यता आहे. April महिन्याचा विचार जर केला तर सर्वाधिक कमी टेम्परेचर राहण्याची शक्यता आहे ते म्हणजे vidharbha मध्ये, याचबरोबर Marathwada चा काही भाग, कारण की या महिन्यामध्ये ह्या आठवड्यामध्ये 6 ते 10 तारखेपर्यंत Marathwada, याचबरोबर पश्चिम Maharashtra आतला बहुतांश भाग असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, याचबरोबर पुणे असेल, अहमदनगर असेल आणि संपूर्ण vidharbha या भागामध्ये अवकाळी पाऊस या ठिकाणी पडणार, कारण की उष्णता तीव्र वाढलेलं आहे. तर उष्णता तीव्र झाल्यामुळे त्या ठिकाणी अवकाळी पावसाला पोषक असं वातावरण तयार होण्यास मदत होणार आहे. म्हणजे या April महिन्यामध्ये पावसाची शक्यता आहे. याचबरोबर देशभरात heatwaveची जर आपण परिस्थिती जर पाहिली तर heatwave ही सगळ्या संपूर्ण भारतामध्ये खास करून विचार जर केला तर April ते जूनमध्ये गुजरात, राजस्थान, याचबरोबर Maharashtra आतलं paschim Maharashtra असेल आणि Marathwada असेल, याचबरोबर कर्नाटकला बेल्लारी, तसेच ही याचबरोबर तसेच आंध्र प्रदेश आणि तेलंगणा याही भागामध्ये heatwave राहण्याची शक्यता आहे. या तसेच व मध्य प्रदेश, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिसा आणि उत्तर प्रदेशात दक्षिण भाग असेल आणि राजस्थानचा संपूर्ण भाग या भागामध्ये बऱ्यापैकी heatwave राहण्याची शक्यता आहे. म्हणजे खास करून जर पाहिलं तर 6 ते 7 दिवस heatwave राहण्याची शक्यता आहे. ही heatwave जे आहे ते जवळपास April आणि may दरम्यान राहील व जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत राहील. कारण की जून ज्याला सुरू होतं म्हणजे मान्सूनचा पाऊस सुरू होतो त्यावेळेला बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही समुद्र ह्या ॲक्टिव्ह होत असतात. त्यावेळेला जास्त टेम्परेचर झाल्यामुळे वाऱ्याची पोकळी तयार होते व त्या वाऱ्याच्या पोकळीमुळे अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या भागामध्ये सायक्लॉन्स तयार होत असतात, म्हणजे वादळी वारे त्या ठिकाणी होत असतात. मग त्यावेळेला याचबरोबर April महिन्याचा आपण heatwaveचा अंदाज जर पाहिला तर April महिन्यामध्ये सांगली, कोल्हापूर, याचबरोबर सातारा असेल, तसेच अहमदनगर असेल, पुणे असेल, मुंबईचा जो घाटाकडचा भाग असेल तो, याचबरोबर नाशिकचा काही भाग आहे, या भागामध्ये अतिशय जास्त प्रमाणात हीट आणण्याची नाही. एप्रिलमध्ये पश्चिम Maharashtra तील बहुतांश भागामध्ये व Marathwada मधील धाराशिव असेल, लातूर असेल, नांदेड असेल याही भागामध्ये 5 ते 6 दिवस heatwave राहण्याची शक्यता आहे. व vidharbha चा काही विचार केला तर vidharbha मध्ये शक्यतो April महिन्यामध्ये उष्णतेची लाट ही कमी असणार आहे. मात्र जो उत्तरेकडील भाग आहे म्हणजेच जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर अकोला, अमरावती याही भागामध्ये 3 ते 4 दिवस heatwave राहण्याची शक्यता आहे. आपण जर कोकणाचा जर विचार केला तर कोकणामध्येही यावेळेला heatwave राहण्याची शक्यता आहे. कोकणामध्ये शक्यतो जास्त टेम्परेचर नसतं, मात्र तिथं गरमी त्या ठिकाणी असते. मात्र या वेळेलाही कोकणामध्येही टेम्परेचर जास्त राहण्याची शक्यता म्हणजे अबोव नॉर्मल राहील व त्या ठिकाणी 4 ते 5 दिवसाचा heatwave राहण्याची शक्यता आहे. म्हणजे खास करून heatwaveचा जर आपण क्रायटेरिया जर पाहिला तर मैदानी जे भाग असतात त्या भागामध्ये 40 पेक्षा जास्त टेम्परेचर असतं त्या ठिकाणी heatwave डिक्लेअर केली जाते. व जो घाटमाथ्याचा भाग असतो, मग पर्वतीय इलाके असतात त्या भागामध्ये जवळपास 30 ते 35च्या वरती जर टेम्परेचर जातं त्यावेळेला heatwave अशी डिक्लेअर केली जाते. पावसाचा खास करून विचार जर केला तर April महिन्यामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. vidharbha, याचबरोबर Marathwada आणि paschim Maharashtra, सांगली, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. व संपूर्ण भागामध्ये अवकाळी पाऊस पडेल, मात्र जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आहे April महिन्यामध्ये नाही आहे. याचबरोबर आपण heatwaveचा दिवसानेही जो विचार जर केला तर paschim Maharashtra सर्वाधिक धोका राहण्याची शक्यता आहे. ते म्हणजे कोल्हापूरचा गगनबावडा असेल, याचबरोबर कागल असेल, गारगोटी असेल, आजरा असेल, गडहिंग्लज असेल, हातकणंगले असेल, याचबरोबर सांगलीचा संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये जत असेल, कवठेमहांकाळ, आटपाडी तसेच खानापूर, वाळवा, शिराळा, तसेच सातारा संपूर्ण जिल्हा, याच्या कराड, पाटण, सातारा, जावळी, याचबरोबर खंडाळा, फलटण या तसेच पुणे संपूर्ण जिल्हा, पुणे, हवेली, याचबरोबर बारामती, शिरूर, आंबेगाव, जुन्नर याही भागामध्ये 5 ते 6 दिवस, 7 ते 8 दिवसापर्यंत heatwave जाण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोकणामधील रत्नागिरी आणि रायगड याही दोन जिल्ह्यामध्ये आणि ठाण्याच्या बहुतांश भागामध्येही 5 ते 6 दिवस heatwave राहण्याची शक्यता आहे, म्हणजे April महिन्याचा विचार केला तर. तसेच सोलापूर या आणि अहमदनगर या भागामध्ये मात्र 5 ते 6 दिवस राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर नाशिकमधील दिंडोरी, निफाड, नाशिक, सिन्नर, सदना, कालवण या भागामध्ये 4 ते 5 दिवस या महिन्यामध्ये heatwave राहण्याची शक्यता आहे. व उर्वरित भागामध्ये म्हणजे खानदेश असेल, याचबरोबर Marathwada, संपूर्ण Marathwada या भागाचा विचार केला तर 3 ते 4 दिवस heatwave ही राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण vidharbha चा विचार केला तर vidharbha मधील बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती या भागामध्ये 3 ते 4 दिवस व वाशिमचा पश्चिम पूर्वेकडील भाग असेल, याचबरोबर यवतमाळचा पश्चिमेकडील भाग असेल आणि वर्धा हा भाग या भागामध्ये 1 ते 2 दिवस राहण्याची शक्यता व काही भागामध्ये 3 दिवस राहू शकतो. तसेच नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये मात्र कोणत्याही पद्धती heatwave राहणार नाही. तापमान मात्र वाढ होईल, मात्र heatwave जी परिस्थिती आहे त्या ठिकाणी येण्याची शक्यता जरा कमी आहे. तर हे होतं April महिन्याचा हवामान अंदाज आणि याचबरोबर April ते जून दरम्यानचा IMDचा फोरकास्टचा हवामान. जर आता आपण havaman update या YouTube channel subscribe केलं तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.